सुटला 21 सुटला या मैदानातला आणि 21चा रणसंग्राम चालू झाला. 4 जण पळतायत, त्यातले दोघ जण मागे राहिले, दोघात लढत आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 21चा निकाल, 21चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी अर्धनारी नटेश्वर वेतासाहेब प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेला लांब लचक अक्कू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वर्गीय भरत सेठ भोईर पडघा पनवेल आणि प्रांश पप्पू सेठ सूर्यवंशी वांगीकरांचा उजवीला पाला महबूब आणि डावीला पाला भारत वळखुंदे निमगावकरांचा सावकार. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
वळवा 22 वळवा
घ्या 22 लावून घ्या. एक वाते बांधलिंग प्रसन्न मदनदादा झोरे पैलवान हार्दिक सुनील पाटील तालीम संघ फोन शिरस. दोन वाते भद्रा मारुती प्रसन्न.